नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो मी अविनाश गुरव, गुरुस्कूल अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. जसं की थंबनेल बघताय, क्लास नंबर 6 आहे. पर्सेंटेजच्या संदर्भात बेसिक कॉन्सेप्टचा जो टायटल होता या ठिकाणी तो काढून टाकलेला आहे. पर्सेंटेज म्हणजेच टक्केवारीमध्ये आपण सेकंड्समध्ये क्वेश्चन कसे सोडवायचे, त्यांचे ट्रिक्स काय आहेत आणि त्या ट्रिक्सचा उपयोग करत पोलीस भरतीच्या सध्या तरी PYQचा या ठिकाणी आपण अध्ययन करत आहोत. क्लास नंबर 4, 5 आणि हा PYQच्या संदर्भात क्लास नंबर 6 आहे. तर जे बेसिक कॉन्सेप्ट होते ते क्लास फर्स्ट, क्लास सेकंड आणि क्लास थर्डमध्ये आपण घेतलेले आहेत. छोटीशी इन्फॉर्मेशन आहे जी की सांगणं या ठिकाणी अत्यावश्यक आहे, म्हणून मी थोडासा वेळ घेतोय मूळ विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर. सपोज करा क्लास 1 तुम्ही प्ले केलात, क्लास 1 पूर्ण बघितल्याच्या नंतर शेवटचे 30 सेकंद ज्यावेळेस राहिलेले असतात तर त्यावेळेस त्याच क्लास 1च्या शेवटच्या 30 सेकंदामध्ये तुम्हाला एक छोटंसं थंबनेल येईल जे की क्लास 2चं असेल. क्लास 2चं लेक्चर ज्यावेळेस तुम्ही संपवाल त्यावेळेस क्लास 3चं थंबनेल त्या ठिकाणी येईल, त्याला क्लिक केल्याच्यानंतर क्लास 3 ऑटोमॅटिकली ओपन होतो. जर कुणाला या ठिकाणी क्लास 1, 2, 3, 4, 5 सर्च करत असताना अडचण येत असेल तर एक दुसरी प्लेलिस्ट सुद्धा येते. चॅनलवरती प्लेलिस्ट तर आहेच, बट प्रत्येक व्हिडिओच्या शेवटच्या 30 सेकंदामध्ये या साईडला कोपऱ्यामध्ये राईट हँड साईडच्या लोअर कॉर्नरमध्ये या ठिकाणी पर्सेंटेजची प्लेलिस्ट पॉपअप होते आणि त्याला क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही चॅनलच्या डायरेक्ट पर्सेंटेज या प्लेलिस्टमध्ये जाऊ शकता आणि सर्व व्हिडिओज बघू शकता. आणि मूलभूत संकल्पनांची चर्चा पहिल्या काही व्हिडिओमध्ये केलेली असल्यामुळं ते बघणं जास्त सोयीस्कर असेल आणि त्याच्यानंतर मग आहे ना ग्रॅज्युअली तुम्ही 1 बाय 1 क्लास नंबर 4, 5 करून 6 वरती यायचं आहे, जेणेकरून अभ्यास एका योग्य दिशेमध्ये होईल. चला तर बघा, क्लास नंबर 6 आहे. या ठिकाणी 56 केव्हा येईल किंवा 76 केव्हा येईल हे आपण पण सांगू शकणार नाही. याच्यासाठी अविरतपणे सातत्यपूर्णपणे काम करायचं आहे आणि हे सातत्य, ही कन्सिस्टन्सी टिकवून ठेवण्यासाठी आहे ना नेहमी बाहेरून आपल्याला थोडंसं उसणं काय करावं लागतं, प्रोत्साहन घ्यावं लागतं, उसणं ऊर्जा घ्यावी लागते. तर एक रायटर आहेत श्याम सुंदर म्हणून, त्यांच्या नावाप्रमाणेच आहे ना सुंदर असं विधान आहे त्यांचं, एक विचार आहे असं म्हणता येईल, एक कोट आहे असं म्हणता येईल. त्यांनी लिहिलेलं आहे की कर्म कहाँ निष्फल होगा, कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा, हर एक संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. ते रील बहुतेक सर्वांनी बघितलेलं असेल.
Maybe not today, maybe not tomorrow, maybe not in the next month, but I will be the champion one day. Okay, तर त्याच पद्धतीने म्हणजे अगदी आहे ना या ठिकाणी असं म्हणता येईल की आहे ना त्या त्या विचारांवरती विश्वास ठेवायला आपल्याला भाग पाडलं जातं किंवा आपण ठेवतो. त्याच्या पाठीमागचं कारण काय? आपण यशस्वी बनणार तयारी केल्याच्या नंतर, हे 100% आहे ना सत्य आहे. हे काळ्या दगडावरची रेष आहे. मात्र हे एका दिवसात शक्य नाही आहे, मात्र एका दिवशी नक्की शक्य आहे. Not in one day but definitely in a day. Okay, चला तर क्वेश्चन नंबर 26 आपण आज काल क्वेश्चन नंबर 25 कंप्लीट केलं होतं, आज क्वेश्चन नंबर 26 घ्यायचा आहे. त्याच्या आधी मी या ठिकाणी टायमर लावून घेतो आपला. चला, हा टायमर सेट करून ठेवलेला आहे. बरेच जे झालेले क्वेश्चन असतील ते तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी मी देईन आणि जे क्वेश्चन नवीन असतील त्यांच्यामध्ये काही ना काही नवीन कॉन्सेप्ट वगैरे कॉन्सेप्टचा संकल्पनांचा समावेश असेल तर त्याच्या संदर्भात मी व्यवस्थित एक्सप्लेनेशन देईन. तर व्हिडिओ स्किप न करता प्रत्येक क्वेश्चन तुम्ही बघायचा आहे, अटेम्प्ट करायचा आहे आणि तुम्हाला जे मी सांगितलं होतं की अँसर्स कमेंटमध्ये सांगा. ओके, आपण या महत्त्वाच्या गोष्टींना जास्त महत्त्व देत नाही आणि मग आपलंच महत्त्व कमी होऊन जातं एका दिवशी. येते लक्षात? चला ठीक आहे, स्टार्ट करू आपण जास्त वेळ न घालवता. क्वेश्चन नंबर 26, एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीस 20% कपात केली, नंतर 10% वाढ केली तर मूळच्या किमतीत किती टक्के फरक पडेल असं विचारलेलं आहे. तर महत्त्वाची इन्फॉर्मेशन काय याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, 20% सुरुवातीस कपात केली, त्याच्यानंतर 10% काय केलेलं आहे, 10% त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे. 20% कपात करून 10% वाढ केल्याच्या नंतर मूळच्या किमतीत किती टक्के फरक पडेल? अकोला ग्रामीण पोलीस 2023चा क्वेश्चन आहे. सपोज करा या क्वेश्चनमध्ये ज्या वेळेस किंमत काही टक्क्यानं कमी केलेली असते, सॉरी, आणि काही टक्क्यानं वाढवलेली असते, त्यावेळेस वस्तूची किंमत सपोज करायची असते किती, 100. त्या वस्तूची किंमत 100 मानू आणि 20% कमी केली म्हणजे 100 का आपण म्हणतो, 100चं 20% काढणं सोपं असतं. ओके, 100चं 20% 20च आहे. तर 100 रुपयाची वस्तू 20% ज्यावेळेस कमी करतो आपण, 20% ज्यावेळेस कमी करतो तर 20 रुपयाने कमी होऊन त्या वस्तूची किंमत किती बनते, 80 रुपये बनते. आता वस्तूची किंमत किती आहे, 80. दोन वेळा व्यवहार करायचा आहे. सुरुवातीस 20% कपात करायचा, नंतर 10% काय करायचं, वाढ करायचं आहे. 10% वाढ जेव्हा केली जाते त्यावेळेस त्या वस्तूची आता बदललेली जी किंमत आहे त्याच्या 10% काय करायचं आपल्याला, 10% वाढ करायचं आहे. तर 80चं 10% किती आहे, 8 आहे. तर हे आपण 8 वाढवले. वस्तूची किंमत कितीने वाढेल, 8ने. तर वस्तू किती रुपयाची बनली होती 20% कमी केल्याच्या नंतर 80.
आणि आता 10% वाढ केल्याच्यानंतर ती किती रुपयाची बनली? 88. मूळ वस्तूची जी किंमत होती, मूळ वस्तूची किंमत होती 100 रुपये आणि 20% कपात आणि 10% वाढ केल्याच्या नंतर आता वस्तूची किंमत किती बनलेली आहे? 88. तर मूळ वस्तूच्या किमतीमध्ये वाढ झाली की कमी झाली? तर कमी झालं तर दोन ऑप्शन या ठिकाणी असंही अल्टिमेटली काय होतात? कॅन्सल होतात. आता 10% कमी झाली की 12% कमी झाली? तर 100 आणि 88 मध्ये 12चा फरक आहे, म्हणून ऑप्शन नंबर हा सॉरी क्रोनॉलॉजी थोडंसं क्रम खालीवरी झालेला आहे. 12% त्याच्यामध्ये काय झालंय? कमतरता झालेली आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन येऊ. सेम क्वेश्चन ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी मी वेळ देईन. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेलं आहे? सोहमला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एकूण 40 मेसेजेस आले, जसं आपल्याला येत असतात. त्यापैकी 80% मेसेजेस वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होते, तर त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त किती मेसेजेस आले? ओके, तर टोटल मेसेजेस पैकी 80% मेसेजेस जे आहेत ते कशाचे आहेत? वाढदिवसाच्या शुभेच्छांचे आहेत. आणि आपल्याला काय विचारलंय, किती मेसेजेस असे आहेत जे वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या व्यतिरिक्त आहेत. जर 100%पैकी 100% मेसेज म्हणजे सगळेच मेसेज, सगळ्यांपैकी 80% मेसेजेस कशाचे आहेत? हॅपी बर्थडे पिल्लू. ओके, हॅपी बर्थडे एवढंच लिहू आपण. चला, तर राहिले किती ज्याच्यामध्ये ना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या नाहीत? 100% ना शिल्लक राहिले 20% तर असतील. तर हे 20% असतील, 20% असतील तर टोटल मेसेजेस किती होते? 40 मेसेजेस होते. तर आपलं अँसर काढण्यासाठी 40चं किती काढायचं आहे आपल्याला? 20% काढायचं आहे. 40चं 20% कसं काढू शकतो? प्रत्येक वेळेस सोल्युशन करत बसायची आवश्यकता नाही. हे सगळ्यांना आता तोंडपाठ होऊन गेलं असेल. कुठल्याही नंबरचा 10% 4 आणि 20% 8 या ठिकाणी बरोबर उत्तर काय असेल? 8. पर्याय क्रमांक 2 हे काय आहे? बरोबर आहे. तर हे डिफरन्सिएशन लक्षात ठेवा, हा फरक कसा करायचा असतो. 80% हॅपी बर्थडेचे मेसेज असतील वाढदिवसाच्या शुभेच्छांचे, तर 20% हे शुभेच्छा नसलेले मेसेजेस असतील. ओके, झालं क्वेश्चन. चला नेक्स्ट, थोडासा स्पीड मी वाढवत जाईल. इथं काठिण्य पातळी आहे ना तेवढीच आहे क्वेश्चनची, बट आपण खूप सारे क्वेश्चन सॉल्व्ह करून आलो इथंपर्यंत. जवळपास 27 क्वेश्चन झालेत. 28वा क्वेश्चन, 225चे 12% किती? 225चं 12% कसं काढायचं? 225चे 12% कसं काढायचं आहे? वेगळ्या पद्धतीने 12ने गुणाकार करून बरेच जण सॉल्व्ह करतील, याला अडचण नाही. किंवा काही जण 222 असं लिहिलं आपण, 225. आणि काहीच जण काय करतील या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने सुद्धा क्वेश्चनला सॉल्व्ह करता येऊ शकतं. जसं की 225चे गुणाकार करायची आवश्यकताच नाही. 225चे किती 10% आणि 225चे किती 2%. निघेल आन्सर. चला दोन्ही पद्धतीने तुम्ही गुणाकार करून बघा, मी या पद्धतीने सॉल्व्ह करून दाखवतो. 225चं 10% किती 22.5 आणि 225चा आहे ना 2% किती, हे 1% किती बनतं 2.25, 2.25 4.50 बनेल, 4.50. ओके, 50 लिहा किंवा 5 लिहा, काही फरक पडणार नाही. 0 5 आणि 5 झाला 0, हातचाला 1, 4 आणि 1 5 6 7 आणि हे 2 किती आले 27. आणि या ठिकाणी 12ने सुद्धा आहे ना आपण गुणाकार करून बघू, या ठिकाणी गुणाकार किती येतो. चला 12 पंचे 60ला 0, हात चाले 6, 12 दोन्ही 24 आणि 6, 30ला 0, हात चाले किती 3, 12 दोन्ही 24 आणि 30 27. हा झाला टोटल गुणाकार. 2 अंक सोडून दशांश द्या, हा काय झाला आपला अँसर. म्हणून पर्याय क्रमांक 1, ऑप्शन नंबर फर्स्ट काय असेल आपलं अँसर असेल. That's it. Okay, चलो नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे. एका मेंढपाळाकडे 200 मेंढ्या असतील आणि दरवर्षी त्याच्या संख्येत 10% वाढ होत असेल तर 2 वर्षानंतर त्याच्याकडे किती मेंढ्या असतील. आपण एक क्वेश्चन बघितला होता, एका शहराची लोकसंख्या अमुक आहे, प्रत्येक वर्षी लोकसंख्या 5% वाढते, तर 2 वर्षानंतर म्हणजे 2023 मधली संख्या 2025 मध्ये किती असेल. हा क्वेश्चन केला होता. क्वेश्चन व्यवस्थित वाचा. नांदेड पोलीस 2023चा क्वेश्चन आहे. 220, 240, 230 आणि 242 असे ऑप्शन आहेत. आणि सपोज करा सगळं अध्ययन केल्याच्या नंतर तुम्ही पेपरला जाताय 2025च्या, आणि जसं की हा 2023ला विचारलाय, हा क्वेश्चन 2025 मध्ये जर येतो तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता का आणि किती सेकंदात सॉल्व्ह करू शकता हे स्वतः चेक करायचं आहे. लागा लगेच कामाला. किती 7 सेकंद झालेले, चला लवकर. हार्डली खूप जास्त वेळ देऊ शकत नाही आपण. ओके, या वेळेमध्ये सॉल्व्ह नाही झालं तर निराश व्हायचं नाही बिलकुल. काय सांगणं आहे माझं, जर सॉल्व्ह नाही झालं तर याला इथंच सोडा किंवा रेकॉर्डेड लेक्चर आहे, व्हिडिओ माझा पॉज करा, माझं बोलणं तुम्ही कधीही बंद करू शकता. ओके, ऑफलाईन क्लासमध्ये ना विद्यार्थी शिक्षकांना थांबवू शकत नाहीत, बट हे माध्यम एवढं सुपिरियर आहे असं म्हणता येईल. जेव्हा तुमचा मूड असेल त्यावेळेस तुम्ही बटन दाबायचं, मी बोलायला चालू करेन. ज्यावेळेस तुमचा मूड नसेल त्यावेळेस तुम्ही बंद करून ठेवू शकता. हे तुमच्या मूडनुसार आहे आणि सेल्फ कंट्रोल खूप महत्त्वाचा आहे स्वतःवरती. ओके, चला ठीक आहे, जास्त अवांतर चर्चेत पडायचं नाही. 1 मिनिटाचा वेळ होऊन गेलाय. सगळ्यांचे आन्सर्स रेडी असतील या ठिकाणी आणि कमेंट बॉक्समध्ये ना सगळ्यांनी आन्सर सुद्धा सांगितलेला असेल. मेंढ्यांची संख्या किती होती? 200 होती. ओके, किती वाढ होते दरवर्षी? 10%. किती वर्षांतर? 2 वर्षानंतर विचारले. 200चं 10% किती होतं?
20 होतं, तर संख्या किती झाली? 220. हे 10% आपण काय केलं, याचं वाढ केलं 10%. परत 220चं काय करायचं आहे? 10% वाढवायचं आहे. तर हे 2 4 2 242. राईट, ऑप्शन नंबर 4 काय असेल तुमचं बरोबर उत्तर असेल. चला ओके, पुढचा क्वेश्चन घेऊ. चला, सुजलला 4 विषयात 50 पैकी अनुक्रमे 40, 45, 42 आणि 43 गुण मिळाले, तर त्याचे गुणांची टक्केवारी किती? ओके, चला या ठिकाणी थोडंसं विचार करायला लावणारा क्वेश्चन आहे. रत्नागिरी ग्रामीण पोलीस 2023चा क्वेश्चन आहे. ऑप्शन दिलेत 85, 86, 87 आणि 84. ऑप्शन पण थोडंसं जास्तच कन्फ्युजिंग आहेत. चला, त्याचं म्हणणं काय आहे, सुजलला 4 विषयात 50 पैकी अनुक्रमे 4 विषयांचे गुण मिळून 50 नाही आहेत. प्रत्येक विषय किती गुणांचा आहे? 50 गुणांचा आहे. त्यापैकी त्यांनी मिळवलेले मार्क किती आहेत? 40, 45, 42 आणि 43. ओके, तर आपल्याला काय विचारलंय, त्याचे एकूण गुणांची टक्केवारी किती. जर यांची बेरीज केली तर एकूण गुण निघतात आणि 4 पेपर आहेत, प्रत्येक पेपर किती गुणांचा आहे? 50 गुणांचा आहे. तर एकूण गुणांची ना बेरीज किती येते? 200 येते या ठिकाणी. तर 200 पैकी मिळवलेले त्याचे मार्क दिलेले आहेत. ओके, 200 पैकी चला 40, 40, 40, 40 किती झाले? 160 झाले. आणि हे वरचे काउंट करा, 160, हे 5 6 7 8 9 10, 170 गुण पडलेले आहेत. बेरीज करून बघा 170 येईल. तर हा अपूर्णांक आहे. या अपूर्णांकाला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण काय करतो, 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, किती 17%, सॉरी किती म्हणता येईल या ठिकाणी, 85 येईल का? ओके, 85% एवढं उत्तर येईल याचं. ओके, दुसऱ्या कुठल्या मेथडनी सॉल्व्ह करू शकतो का आपण क्वेश्चनला? दुसऱ्या कुठल्या मेथडनी या प्रश्नाला सॉल्व्ह करता येईल का? तर दुसरं काय असेल, 200 पैकी टोटल किती गुण मिळवलेले आहेत त्यांनी? दुसरी मेथड या ठिकाणी आहे ना, दुसऱ्या कलरने लिहीन म्हणजे ना, 200 पैकी किती गुण मिळवले होते? 170. ओके, चला मला सांगा 200चं 10% किती असतं? 200चं 10% किती आहे? 20. मात्र त्याला कमी पडलेले गुण किती? 30 गुण कमी पडले. आणि 200चं 5% किती आहे? 10. टोटल त्याला किती गुण कमी पडले? 30 गुण कमी पडले. आणि ते किती पर्सेंट होतात? 15% कमी होतात. ओके, 15% कमी पडलेत म्हणजे मिळवलेले गुण किती असतील? 85% असतील. म्हणून पर्याय क्रमांक 85 काय असेल तुमचं उत्तर असायला पाहिजे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघू. समजलं नाही क्वेश्चन परत रिपीट करू. चला क्लास नंबर 6ला सुरुवात करत असताना क्लास नंबर 5 मधले जवळपास आपण किती क्वेश्चन घेतलेले आहेत? 5 क्वेश्चन, 26 ते 30 पर्यंतचे. तर 31 पासून ते 45 पर्यंतचे 15 क्वेश्चन क्लास नंबर 6 मध्ये आहेत. तर त्यापैकी जवळपास आणखीन 5 क्वेश्चन घेऊ, म्हणजे हा जो 10 क्वेश्चन पुरेसे होते. बाकीचे राहिलेले क्वेश्चन आपण उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊ. चला सुरुवात करू क्लास नंबर 6 या ठिकाणी क्वेश्चन नंबर 31, फर्स्ट क्वेश्चन, 900चे 35% बरोबर 700 किती? काय चेंज आहे याच्यामध्ये मी सांगेन या ठिकाणी तुम्हाला की 900 900चे किती टक्के काढा म्हणले आपल्याला? 35%. आणि हे काढलेली व्हॅल्यू 7च्या किती टक्के असं विचारलं नाही, 7चे किती म्हणजे 7 गुणिले कोणत्या संख्येचा गुणाकार हा 900च्या 35% एवढं येतं. 900चे 35% काढणार कसं? 900चे 10% 90 आणि त्याचं तिप्पट जर केलं तर 9 त्रिक 27, that is 270. हे 30% आणि 5% किती येतात या ठिकाणी? 10% 90 असतील तर 5% असतील 45, 5 7 आणि 4 11 1 हातचा 1 315. तर 7 आणि कोणत्या संख्येचा गुणाकार 315 यायला पाहिजे, हा टार्गेट आहे. चला ऑप्शन दिलेले आहेत, तर आपण सरळ सरळ काय करू, या संख्येला 7ने भाग देऊन सुद्धा येईल किंवा कोणत्या संख्येला 7ने गुणल्यानंतर 315 येतं हे चेक करून सुद्धा आन्सर सांगू शकतो. चला ज्याच्या एकक स्थानी 0 आहे ते तर ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होतात. का कॅन्सल होतात? त्यांच्या एकक स्थानी किती येतं? 0 आणि याच्या एकक स्थानी किती पाहिजे? 5. तर राहिला ऑप्शन कोणता? 45 आणि 75 चेक करू. तर सरळ सरळ काय करू, 45 गुणिले 7, 7 5 35ला 5, हातच्याला 3, 7 चौक 28, 29 30 31, 315. दोन्ही आन्सर या ठिकाणी मॅच करतात, म्हणून option number second that is 45 हे आपलं काय असायला पाहिजे, आन्सर असायला पाहिजे. सांगली चालक पोलीस 2023चा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ या ठिकाणी. चला 1280 रुपयाला घेतलेली साडी जी आहे या ठिकाणी सोल्युशन आधीच काढून ठेवलेलं आहे, मी एकदा क्लीन करतो. वेट, चला 1280 रुपयाला घेतलेली साडी विकल्यानंतर शेकडा 20 तोटा झाला तर ती साडी किती रुपयाला विकली असावी? पालघर पोलीस 2023चा क्वेश्चन आहे. ओके, 1224, 1200, तर 1280ला घेतलेली साडी 1200 रुपयाला विकली असेल तर हे तर येऊ शकत नाही, 20% काढायचं. चला ठीक आहे. चला एखाद्या साडीची किंमत किती आहे? 1280 रुपये आहे. 1280 रुपये. ती साडीची खरेदी किंमत नेहमी किती टक्के असते? 100% असते. लक्षात ठेवा, साडी जर महाग विकली तर काय होतो? नफा होतो. याच्यावरती आहे ना, पैसे जर कमवले तर नफा होतो. आणि सपोज करा 10% नफा कमवला तर साडीची विक्री किंमत किती बनते? 110% बनते. सपोज करा 100% किंमत असलेली साडी कमी किमतीने विकली आणि जर तोटा झाला तर जी विक्री किंमत असते साडीची ती किती असेल? 10% तोट्याने विकली असेल तर त्याची विक्री किंमत किती असते? 90% असते. तर आपल्या क्वेश्चनमध्ये बघा काय सांगितलंय, कॉन्सेप्ट समजले व्यवस्थित या ठिकाणी. चला आपल्या क्वेश्चनमध्ये काय सांगितलंय, 1280 रुपयाला घेतलेली साडी विकल्यानंतर शेकडा किती तोटा झाला? 20%. तर 1280 रुपये हे किती आहेत? साडीची खरेदी किंमत नेहमी किती असते? 100% असते. विकले कितीला? 20% तोट्याने, तर त्याची विक्री किंमत किती झाली? 80%. तर साडीची 80% किंमत किती हेच काढायचं आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू या ठिकाणी, एक्स गुणिले 100 बरोबर 1280 गुणिले 80. पर्सेंटेज तर असंही कॅन्सल होतात, 0 0 0 आणि 0 कॅन्सल.
तर 8 8 64ला 4, तर तिन्ही पर्यायांच्या एकक स्थानाला 4 आहे, तर हातच्या आले 6, 8 2 16 6 22ला 2, हातच्या आले 2, 8 1 8 2 10, 1024. ऑप्शन नंबर 4 काय असेल? अँसर असेल. क्लिअर आहे सगळ्यांचं? नसेल समजलं तर आणखीन एकदा येणार रिपीट बघायचं, याला व्यवस्थित समजेल. पुढचा क्वेश्चन घेऊ आपण, वेळ कमी आहे आपल्याजवळ. 365च्या 36% अधिक 56.2च्या किती टक्के बरोबर 156.69 असतील? चला असं म्हणलंय, या संख्येचं 36% काढलंय, 56.2चं किती टक्के काढलंय माहिती नाही, बट बेरीज किती होते 156.69. चला जेवढं आपल्या हातात आहे ते काढून घेऊ आपण. या संख्येचं 40%, 35%, 30%, 45% काढून बघू शकतो आपण, बट सगळे पर्याय चेक करत बसणं आहे ना टाळायचं असतं नेहमी. डायरेक्ट जर ऑप्शन एलिमिनेट करता येत असेल तर ते मे बी करू शकतो. चला आपण 365चे किती काढू? 36% काढू सरळ सरळ. तर 365चं 36% काढत असताना 36ने गुणता तर येणार नाही, गुणाकार सांगितला होता मी तुम्हाला. चला स्प्लिटिंग मेथड काय, 36ला काय लिहू शकतो मी? 365 गुणिले 12 त्रिक 36, 12ने तर गुणू शकतो ना, 12 पंचे 60ला 0, हातचा आले 6, 12 संग 72 6, 78ला 8, हातचा आले 7, 12 त्रिक 36, 36 आणि 7 43. ओके, हा राहिलेला गुणिले 3 इथे करू, 3 0 0, 3 8 24ला 4, हातचे आले 2, 3 त्रिक 9 2, 11ला 1, हातचा 1, 3 चौक 12 1 13. हे किती आलं? 13 140 हा गुणाकार, आणि पर्सेंटेज काढायचं होतं म्हणून 2 अंक सोडून हा दशांश दिला. किती आलं? 131.40. हे 131.40 जे आहेत आपण काय करू, 156.69 मधून आहे ना मायनस करू, म्हणजेच याची एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळते आपल्याला. चला 156 मधून 131 पॉईंट किती मायनस करायचे? 40 मायनस करायचे. चला तर 9 मधून 0 गेले, 9 6 मधून 4 गेले, 2 6 मधून 1 गेला 5, 3 मधून 5 मधून 3 गेले 2, 1 मधून गेला 0, 25.29. 56.2चं किती टक्के म्हणजे या ठिकाणी किती येतं? 25.29 येतं. तर आपण कसं करू शकतो या ठिकाणी, 56.2चं 40% केल्याच्या नंतर येईल की, चला 40% चेक करू. आता ऑप्शन चेक करायचंच नाही ना, पर्याय आपल्याजवळ राहिलाय. तर 56.2चं किती टक्के काढायचं आहे? 40%. ओके, 40%. 4 2 8, 4 सक्क 24ला 4, हात 4 2, 4 पंचे 20 आणि 2 22. ओके, हा 0 घेतला, हा दशांश इथं ठेवला पर्सेंटेजसाठी, तो दशांश इथं आला 22.48.
तर 56.2चे 40% किती होतात? 22.48. बट आपलं किती व्हायला पाहिजे असं आन्सर आहे? 25.29 एवढं व्हायला पाहिजे. तर आता जर मी 35% केलं याचं जर मी 35% केलं तर उत्तर आणखीन कमी होईल, 30% केलं तर उत्तर आणखीन कमी होईल. म्हणून आता समजतं की ऑप्शन नंबर 4 हा एकच केलं, हा तर चेक केलाय, हा मॅच होत नाही, यांची व्हॅल्यू कमी होईल, म्हणून उत्तर काय असेल? 45%च असेल. आणि क्रॉस चेक करायचंच असेल तर कसं करता येईल? चला 56.2चं 45% अँसर तर आपण टिक करून घेऊ. अँसर काय असेल या ठिकाणी? अँसर हेच आहे. ओके, अँसर 45%च आहे. चेक करू एकदा, 56.2 चे 45%. ओके, बरेच जण गुणाकार करत बसतील. आता 45% यांना गुणाकार करत बसायची आवश्यकता नाही. 56.2चं 50%, 562चं अर्ध 281. ओके, चला 56.2चं किती? 28.1 आलं. आणि जर 50% एवढं आहे तर 10% 5.62 होतं. 5% 50%तून 5% मायनस करतो बरं. 56.2चं 50% आहे आणि 56.2चं 5% किती येतं? 2.81 एवढं येतं. ओके, माय कॅल्क्युलेशन मी कसं करायचं ते सांगितलेलं आहे, करून बघा अडचण असेल तर. 10 मधून 1 गेला 9 राहिले, हातचाला 1, 11 मधून 9 गेले 2 राहिले, 9 2 आले तर आन्सर बरोबर आहे असं म्हणता येईल. हातचा 1, 8 मधून 3 गेले, किती राहिले? 5 राहिले आणि 2ला 2, 25.29 क्रॉस चेक्ड. ओके, या पद्धतीने चेक केलं. Option number 4 that is 45 हेच आपलं आन्सर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4. एक टाकी 10 तासात भरते तर 5 तासात ती टाकी किती टक्के भरेल? एवढा सिंपल क्वेश्चन, कुठल्या जिल्ह्याचा? हिंगोली पोलीस 2023चा क्वेश्चन, एकदम सिंपल आहे. एक टाकी 10 तासात भरते. ओके, संकल्पना काय मी सांगतो. ही टाकी आहे, ही काय आहे? टाकी आहे. हे जरी झाड दिसत असेल तुम्हाला, बिल्डिंग दिसत असेल तरी सपोज करा टाकी आहे. 1 2 3 4 5 6 7 8, इथे घेऊ 9, इथे घेऊ 10. चला, एक टाकी 10 तासात भरते तर 5 तासात किती टक्के भरेल? एक टाकी जर 10 तासात भरत असेल आणि त्याचे समान जर 10 भाग करून घेतले मी, हे प्रत्येक समान भाग आहे, तर एका तासात त्या टाकीचा एवढा भाग भरतो, बरोबर आहे. तर एक तास टाकी किती भरेल? टोटल 10 पैकी एक भाग भरलेला असेल, राईट. नळ आपण चालू केला, हे 10 भाग भरण्यासाठी 10 तास लागतात. एका तासात किती भाग भरतो? एकच भाग भरतो.
2 तास जर एवढा वेळ दिला आपण त्याला, 10 तासात टाकी भरणारी किती भरेल? 2/10 एवढी भरते. ओके, 3 तास दिले तर किती भरते? 3 तास दिले तर 3/10. तुम्हाला परीक्षेत 5 तास येईल असं नाही, 3 तास सुद्धा येऊ शकतं. 4 तास, 4 तासामध्ये किती असेल? 4/10. आणि 5 तासात ती टाकी किती भरेल? 5/10, म्हणजे टाकीचा एवढा भाग भरलेला असेल. ओके, चला जास्त ड्रॉइंग बाजी व्हायली या ठिकाणी. ओके, चला 1 2 3 4 5, तर याला 5 1 5, 5 2 10, म्हणजे किती झालं? 1/2. म्हणजेच जी टाकी 10 तासात भरते ती टाकी 5 तासात अर्धी भरेल. आणि अर्ध्याचा अर्थ काय असतो? 1/2. अपूर्णांक काढून घेतलाय आणि अपूर्णांकाला पर्सेंटेजमध्ये बदलवत असताना 100ने गुणायचं असतं, किंवा सिम्पली असं ये ना, ह्या सगळ्या कॅल्क्युलेशनमध्ये पडण्यापेक्षा जी टाकी 10 तासात भरते 100% भरते, 5 तासात किती भरेल? 50% भरेल. बट हे संकल्पना कशासाठी सांगतोय, जर तुम्हाला 3 तास विचारला असतं तर तुम्ही काय केलं असतं त्यावेळेस, तर अपूर्णांक आला असता किती? 3/10. आणि आपण याचं कंपॅरिझन कुणासोबत केलं असतं या ठिकाणी, टाकीचा भरलेला भाग किती आहे? 3/10. ओके, तर किती टक्के भरलेली असेल? 0 आणि 0 कॅन्सल, टाकीचा किती टक्के भाग भरलेला आहे? 30% भाग भरलेला आहे. हे त्याचं आन्सर झालं. आपल्या दिलेल्या क्वेश्चनचा आन्सर काय आहे? 50%. ओके, हे सिम्पल आहे, जास्त अवघड नाही. ऑप्शन नंबर 4 काय आहे आपलं आन्सर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, 1380च्या 8/23% म्हणजे किती? चला अपूर्णांकाला पर्सेंटेजमध्ये कसं बदलवायचं हे आपण बघितलं होतं. 1380च्या किती? 8/23, 8/23% म्हणजे किती? या क्वेश्चनचा आन्सर काढायचा आहे. जवळपास 30 सेकंदाचा वेळ देईन किंवा शेवटचा क्वेश्चन आहे, 1 मिनिट वेळ घ्या, आपण सॉल्व्ह करूया लवकरात लवकर.
झालंय सगळ्यांचं, 50 सेकंद झालेले आहेत. ओके, नागपूर शहर पोलीस 2023चा क्वेश्चन आहे. ऑप्शन दिले 3.8, 4.8, 5.8, 6.8 असे पर्याय दिलेले आहेत. 1380च्या 823% काढा असं म्हणलेलं आहे. क्वेश्चनचा आन्सर काढू या ठिकाणी, सिंपल आहे. 1380च्या किती टक्के काढा म्हणले आपल्याला? ओके थांबा महाशय, 823%. ओके, अपूर्णांक 823 दिला याचा अर्थ 100% 23ने भाग जायला पाहिजे. आणि हे कसं ओळखायचं? 23चा पाडा पाठ नसेल, कॅल्क्युलेशनची स्पीड तर असेल. चल आपण काय करू, 20 आणि 3 असं स्प्लिट करून घेऊ. ओके, आता 138च्या जवळपास जायचं आहे म्हणजे 6ने भाग देऊन बघू. ओके, साईन दोन्ही 12, 120 होतात, साईन त्रिक 18, 120 आणि 18 138 होतात, म्हणजेच 23ने निश्चितपणे भाग जातो. आणि तो पण 5ने नाही जात, कितीने? 6नेच जाईल. 23 1 23, 23 सख्ख. ओके, हे झालं 138. राहिलं काय काय? 60 गुणिले 8 राहिले. ओके, साई अठ्ठे 48 आणि हा 0. ओके, आणि पुढं काय म्हणलं होतं आपल्याला? पर्सेंटेज काढा. पर्सेंटेज काढण्यासाठी नेहमी 2 अंक सोडून काय करतो आपण? दशांश देतो. That is 4.8 एवढा अँसर यायला पाहिजे. ज्यांचं ज्यांचं हे आन्सर आलेलं आहे ते उत्तर अगदी बरोबर आहे. तर आज घेतलेले क्वेश्चन सगळे व्यवस्थित लक्षात आलेले आहेत का? आलेले नसतील तर आणखीन प्रॅक्टिसची आवश्यकता आहे तुम्हाला. तर प्रिव्हियस जे व्हिडिओज आहेत ते परत परत बघा. या ठिकाणी मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला जसं की सांगितलं होतं की प्रत्येक व्हिडिओ प्ले केल्याच्यानंतर शेवटच्या 30 सेकंदामध्ये पहिला जो क्लास आहे तर त्याचं थंबनेल शेवटच्या 30 सेकंदामध्ये क्लास सेकंडचं येईल, क्लास सेकंडच्या शेवटच्या 30 सेकंदामध्ये क्लास 3चं थंबनेल येईल आणि त्या पद्धतीने ना सगळे एका सिक्वेन्समध्ये व्हिडिओ तुम्हाला भेटतील. तर आजच्यासाठी एवढंच, इथंच थांबू. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि अभ्यास करत राहा व्यवस्थित. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तर त्या ठिकाणी निश्चितपणे द्या. आणि <clears throat> जो राहिलेला भाग आहे तो तर उद्याच्या पिरियडमध्ये घेऊ. क्लास 6चे जे राहिलेले क्वेश्चन आहेत 10, ते 10 क्वेश्चन घेऊ. आणि याच्यानंतर मी अशी काळजी घेईन की जे क्वेश्चन झालेले आहेत आपले ते क्वेश्चन रिपीट होणार नाहीत. जे नवीन नवीन क्वेश्चन असतील, जास्त चॅलेंजिंग असतील, असे क्वेश्चनचा आहे ना समावेश या ठिकाणी मी करेन. तर तोपर्यंत विश्रांती घेऊ. जय हिंद. Thank you.